अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाणे महानगरपालिकेतर्फे मॅरेथॉन आणि Cycle bike रॅलीचं आयोजन केलं होतं.
Get up.
या मॅरेथॉनमध्ये सायकल रॅलीमध्ये आणि मोठ्या संख्येनं ठाणेकर सहभागी झाले होते. या स्पर्धेला आमदार संजय केळकर हे देखील उपस्थित होते.
Get up, get up, get up, get up, get up. Get up, get up, get up. Don't worry, get up.
Kelkar साहेब, तसंच अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी साहेब, प्रशांत रोडे सर, यासोबतच उपायुक्त क्रीडा विभाग मीनल पालांडे मॅडम आणि उपायुक्त सन्माननीय दिनेश तायडे, आपणा सर्वांना विनंती आहे आपण सायकल रॅलीला प्रारंभ करून द्यावा. Ready, three two and go.
घरोघरी तिरंगा या उपक्रमाच्या माध्यमातून ठाणे महापालिकेने या ठिकाणी सायकल रॅली, बाईक रॅली आणि रनिंगची रॅली, मॅरेथॉन अशा प्रकारचं आयोजित केलं आहे. आणि ठाणेकरांना हे खरं म्हणजे नवीन नाही, कारण गेली तीस वर्ष वर्षा मॅरेथॉन या ठिकाणी महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने होत असते आणि हजारो खेळाडू जे आहेत, विद्यार्थी आहेत, सगळेच त्याच्यामध्ये भाग घेतात. पण ही अभिनव आहे रॅली, कारण की सायकल रॅली पण आहे, बाईक रॅली पण आहे आणि मिनी मॅरेथॉन सुद्धा आहे. या निमित्ताने शेवटी ठाणे शहर हे केवळ सांस्कृतिक नाही तर हे खेळाडूंचं पण शहर आहे आणि या ठिकाणाहून प्रत्येक खेळातले खेळा खेळाडू जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पण पोहोचलेले आहेत. त्यामुळे या माध्यमातून दरवर्षी प्रोत्साहन देण्याचं काम पुढच्या काळामध्ये देखील महापालिका असेल किंवा आमच्या निरनिराळ्या संस्था, एन जी ओ आहेत स्पोर्ट्सच्या संबंधातल्या, त्यांच्या माध्यमातून आम्ही देत राहणार आहोत.
अं, साहेब, स्वतंत्रता दिनाच्या
मी आज स्वतंत्रता दिवस आहे आणि या स्वतंत्र दिवसा स्वतंत्रता दिवसाच्या शुभेच्छा देत असताना हा देश अखंड ठेवण्याकरता, हा देश विकासाकडे नेण्याकरता आणि अभिनव भारत ही जी संकल्पना आहे ती प्रत्यक्षात आणण्याकरता आपण सगळेजण संकल्प करूया, एकजुटीने या देशाला अभिनव भारताकडे या देशाची वाटचाल करूया.